नमस्कार मैत्रिणींनो, Premakala shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे बाहुली. हे बघा, बाहुली बनवण्यासाठी हे दोन कलरची उलन घेतलेली आहे. हे पिकॉल, हे बाहुली घेतलेली आहे, टोपी घेतलेली आहे, सजावटीसाठी मणी, हे सुई, कट करण्यासाठी कातर. चला तर बनवूया. हे बघा, आपण विणायला सुरुवात करू. हे बघा, 100 साखळ्या टाकून घ्यायच्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अशा पूर्ण 100 टाकून घ्यायच्या. हे बघा, हे आपली साखळी बनवून झालेली आहे. तर हे बघा, असं सरळ याला नगुडी पडता असं सरळ घ्यायचं. हे आलं की सगळं येतं. नंतर हे बघा, असं जॉईंट करून घ्यायचं. आणि 4 साखळ्या टाकून घ्यायच्या. हे बघा असं. आणि इथेच 4 खांब टाकायचे आणि साखळीचा एक खांब, 5 खांब होऊन जातील. हे बघा असं. नंतर 7 साखळ्या, 1 2 3 4 5 6 7. हे बघा. आणि त्याच पुढे असं अंतर ठेवून 5 खांब टाकून घ्यायचे. 2 3 4 5. हे बघा असं. हे असले आपल्याला 11 पाकळ्या करून घ्यायचे. आता मी हे पूर्ण करून घेते. हे बघा, हे आपलं खाल्ला राऊंड विणून झालेला आहे. तर मी दाखवते तुम्हाला. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 पाकळ्या झालेल्या आहेत. तर ह्या इथे आलं ना की पूर्ण बाहुली सोपी जाते विणायला. हे बघा, म्हणजे शेवटच्या 11 पाकळी आहे, त्यावर 4च खांब घ्यायचे. 2 3 4. हे बघा, आणि आपण साखळ्या 4 घातलेल्या होत्या, त्याच्यावरल्या साखळीमधून असं खांब टाकून घ्यायचा. हे बघा असं. नंतर एक दाखवते. हे बघा, हे बघा असं होऊन जाईल. नंतर 4 साखळ्या, 1 2 3 4. हे बघा, हे खांब टाकलेला आडवा, यामध्ये आपल्याला 4 खांब टाकून घ्यायचे आणि साखळीचा एक 5, 2 3 4 आणि हे 5. आणि नंतर ह्या 5 खांबावर 5 खांब. लक्ष देऊन बघा, हे 5 खांबावर 5 खांब झाले. नंतर या पुढल्या साखळीमध्ये 5 खांब, 3 4 5. हे बघा, हे आपली पाकळी तयार आहे. वरी 7 साखळ्या टाकून घेते. 1 2 3 4 5 6 7. हे बघा असं. आणि नंतर त्याच साखळीमध्ये 5 खांब.
3 4 5. हे बघा असं, हे बघा असं इकडं 5 आणि इकडं 5, 10 आणि 5, 5 खांबावर 5 असे प्रत्येक राऊंडला वाढत जातील. या साखळीमध्ये इकडं 5 आणि इकडं 5 असं पूर्ण राऊंड बनवून घ्यायचा. तर हे पहिला राऊंड सोडून आपल्याला हे 7 राऊंड बनवून घ्यायचे असं 1 2 3 4 असं. चला तर मी बनवते मग दाखवते. बघा हे आपली पूर्ण झालेली आहे पाकळी म्हणून. तर हे पहिला राऊंड सोडून द्यायचा आणि तिथून 7 राऊंड मापून घ्यायचे. 1 2 3 4 5 6 7. हे बघा हे पाकळी मी दाखवत आहे तुम्हाला. हे माझे 11 पाकळ्या विणून झालेले आहेत. तर चला आपण कलर जोडून ह्या बाहुलीला फुलं तयार करू. हे मी जोडलेलं आहे ऑलरेडी. आणि 4 साखळ्या खांब टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर हे बघा या साखळीमध्ये 5 राऊंड 5 खांब टाकून घ्यायचे. असे आपल्याला 12 खांब करून घ्यायचे. हे बघा 6 7 8 9 10 11 आणि 12. हे बघा हे आपले 12 खांब टाकून झालेले आहेत. हे बघा इथे सेफ्टी पिन लावून घ्यायची. हे बघा असं त्याच्या पुढे 12 खांब टाकून घ्यायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. हे बघा हे 12 झालेले आहेत.
रसाच्या बाटल्या.
हे बघा आपण हे सेफ्टी पिन लावून घेऊ. आणखीन पुढे 12 खांब. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. हे बघा हे आपले 3 टप्पे झालेले आहेत.
सासऱ्याला लकवा मारला. आता थोरल्या सुनाला करायला लागली.
याच्या पुढे 20 खांब टाकून घ्यायचे.
दापकी बघा.
1
सहज सात गळा पडली असती.
2. हे बघा, हे आपली 20 खांब टाकून झालेली आहेत.
धोका
हे आपली शेवटची जी मार्कर पिन लावलेली आहे त्याच्यापासून 6 खांब सोडून 6व्या खांबावर लावायची. हे बिना आड्याचा खांब टाकून घ्यायचा. हे बघा, 1 2 3 4 5 6. हे बघा, असं असं मधून जोडून घ्यायचं. हे बघा असं, हे बघा असं. त्याच्या पुढे 12 खांब टाकून घ्यायचे. 2 3 4 5 6 7 8 9 10
तिने चालायला सांगितली का?
11 12. हे बघा, हे दुसरा मार्कर पिन आहे, त्याच्यापासून पुढे 6. 1 2 3 4 5 6. हे बघा असं. नंतर 12 खांब. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. हे बघा 12. हे बघा, हा तिसरा मार्कर पिन आहे, त्याच्यापासून पुढे 6. 1 2 3 4 5 6. हे बघा, नंतर ह्या साखळीमध्ये 5 खांब. 2 3 4 5. नंतर हे सकाळ्यावर आपल्या ह्या सकाळ जशा आहेत तसे टाकायचे नाही, फक्त एक सकाळी टाकून घ्यायची. हे बघा असं. आणि पुढे पण 5 खांब, 4 आणि हे 5 आणि पुढे 2. हे बघा, हे 12 खांब झालेले.
आता बायको झाली तर.
हे आपले 12 खांब झालेले आहेत. परत जाताना नंतर पुढे असे 2 खांब वाढवायचे. हे बघा, इथून 6व्या खांबावर हे बघा असं जोडून घ्यायचं. 3 4 5 6 7 8 9 10 11 12. हे बघा, 12 खांब झालेले आहेत आपले. हे बघा, इथून 6. हे बघा, बघा असं. हे आणखीन एक 12 खांबाचा राऊंड. 4 5 6 7 8 9 10 11 12. हे बघा, हे तिसरा राऊंड आहे 12 खांबाचा. 3 आणि 3 6, नंतर 20. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि 20. हे बघा, हे आपल्या अशा पाकळ्या दिसतील.
उघडला.
हे बघा, तर हे प्रोसिजर असंच करत राहायचं. हे बघा, तर अशी होईल, हे पूर्ण बनवून देते. हे बघा, हे आपली बाहुलीचे पूर्ण बनवून झालेलं आहे फ्रॉक, खाल्ला घेर. हे बघा, आता हे दोन्ही सोबतच जॉईंट करून घ्यायचं आहे आपल्याला असं. तर हे बघा, मी हे 10 खांब टाकून घेतलेले आहेत. 10 खांब टाकून घेतल्यानंतर पहिली मार्कर पिन काढायची, जॉईंट करून घ्यायचं. नंतर 6 खांब टाकायचे, 2 3 4 5 आणि 6. हे बघा, नंतर इकडली बाजू सोडून घ्यायची, 6 खांब सोडून. हे बघा असं. नंतर 6 खांब टाकून घ्यायचे, 1 2 3 4 5 6. नंतर दुसरी मार्कर पिन काढायची, नंतर 6 खांब, 6. हे बघा, नंतर 6. हे बघा, हे एक झाला आणि ह्या साखळीमध्ये 5 खांब. हे बघा असं. हे बघा, त्या साखळीमध्ये पुन्हा 5 खांब टाकून घेते. नंतर जॉईंट. हे बघा असं. हा बघा, आपला पूर्ण घेर बनवून झालेला आहे. तर चला आपण हा वरला फ्रॉक विणून घेऊया. हे बघा, मी हे 3 साखळ्या टाकून घेते.
नंतर प्रत्येक पाकळीवर एक एक खांब. हे बघा असं. हे बघा, या बाहुलीच्या कमरेपुरतं असंच विणून घ्यायचं. हे बघा असं एक दोन खांब पण वाढू शकतात त्याच्यावर ॲडजस्ट करून. इथून याचं फ्रॉक विणायला सुरू करू. हे बघा, हे आपल्या बाहुलीचे हे ड्रेस इथून झालेला आहे. मी सगळा मेकअप पण हिचा करून घेतलेला आहे. हे बघा असं हे मणी चिटकावून घेतलेले आहेत. हे बघा असं. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.